मित्रांनो, आपल्याला आता या सप्त्याचं किचनचं कामकाज कसं चालतं आणि कशा पद्धतीने बनवलं जातं मी तुम्हाला तिथंच नेतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. आपल्या कालचा आपला बाबांचा भाग बघितला आपण दर्शनाला आलतो आणि आजचा किचनचा भाग बघूया. हा इथं भंडारगृह आहे, स्वयंसेवक संघ. जाण तुम्ही तिकडे पुढं.
वाडा शिका नका भरू, तुला पातेल भरून दिले आपण आत्ताच त्या कोपऱ्यात, बाटल्याला जा ना त्या कोपऱ्यात.
कमी करा लाव रे, करा कमी.
यानंतर आव्हाने सप्ताह समितीच्या वतीने आणि बाबांच्या आशीर्वादातून तुम्ही वाटण्यास घ्याल.
हो आईन ते धरणार रे. सध्या कामकाजाचा स्टॉप आहे, कारण स्टॉक भरपूर झालेला आहे. चिवडा वगैरे करायचं काम चालू आहे.
मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात इथं काम चालतं आणि आता डाळ्या चिवडा या आता पुढच्या म्हणजे शेवटच्या दिवशी जे आपल्याला म्हणजे लागणार आहे चिवडा वगैरे तो वाटण्यासाठी तर तयार करायचं काम चालू आहे. खूप मोठी सेवा, भरपूर जण सेवेसाठी झालेली आहे. त्याच्यानंतर किचन, तुम्ही किचन बघू शकता किती मोठं आहे. ह्या साईडला पूर्ण त्या तळाच्या कडा आहे, माझे पाय बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आपले सहकारी मित्र म्हणजे इथं सेवेसाठी आलेले होते. त्याच्यानंतर हे जेवढा प्रसाद बनवला जातो त्यात यांचा पण सहभाग आहे मित्रांचा आणि त्यांनी खूप छान पद्धतीने सेवा दिलेली आहे. आणि बऱ्याच ठिकाणी आपण म्हणजे ह्या सप्ताह सर्वांसाठी जे सर्वांच्या सेवेसाठी सर्वांनी इथं सेवा देण्यासाठी यावा आणि बरेच सहकारी मित्र सेवेदानासाठी आलेले आहे आणि आपण सुद्धा सेवेसाठीच आलेलो आहे. तर <laughs> सप्त्याच्या निमित्ताने मित्रासोबत भेट झाली आणि ही किचन तुम्ही बघू शकता, महाकिचन म्हणू शकतो आपण याला, जेणेकरून इथं भरपूर अशा भट्ट्या लावलेल्या आहे आणि या भट्ट्यामध्ये हे आपलं सप्त्याचं काम इथं केलं जातं. भाजी असो किंवा चिवडा असो, काही आमटी असो, इथं ती शिजवली जाते.